गेली अकरा वर्ष शिक्षण क्षेत्रातील अग्रगण्य नाव साई संस्कार क्लासेस बेल्हे, एच पी पेट्रोल पंपासमोर, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आता सीईटीच्या क्लाससाठी बाहेरगावी जाण्याची गरज नाही. दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस पासून क्रॅश कोर्स सुरू होत आहे. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, डिजिटल क्लासरूम, दररोज सर्व विषयाचे सर्व लेक्चर, बायोमेट्रिक हजेरी, ऑनलाईन टेस्ट सिरीज, शंका निरसनासाठी वेगळा वेळ, मोफत लायब्ररी व सर्व विषयांच्या नोट्सही. स्टेट बोर्ड व सीबीएसई अभ्यासक्रमानुसार विद्यार्थ्याची तयारी. गुणवंत विद्यार्थी, दिव्यांग पालक, सैनिक पालक यांच्यासाठी फी मध्ये विशेष सवलत. तर वेळ न घालवता आजच संपर्क करा. साई संस्कार क्लासेस बेल्हे, संचालक श्री अमर डुकरे सर. संपर्क पंच्याहत्तर शून्य सात चौऱ्याऐंशी एक्केचाळीस चौदा, चौऱ्याऐंशी शेहेचाळीस एकोणतीस एक्केचाळीस चौदा. पत्ता साई संस्कार क्लासेस, इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंत, एच पी पेट्रोल पंपासमोर, बेल्हे.
Suppose we assume that the age of Manoj is X and Y be the age of his father. जर मनोजचं वय हे एक्स असेल आणि त्याच्या वडिलांचं वय जर वाय असेल, तर दिलेल्या कंडिशननुसार आपल्याला त्या दोघांची कंडिशन एक फिक्स करून त्याच्यावरून आपल्याला एक इक्वेशन तयार करायचे, जेणेकरून आपल्याला दिलेली माहिती वापरून ह्या प्रश्नाचं उत्तर शोधता येईल.
मी क्लास मागच्या वर्षी लावला. खरं तर माझं सायन्स आणि मॅथमध्ये वीक होते, तर सायन्समध्ये इम्प्रूव्हमेंट झाली मार्क्समध्ये आणि मॅथचं कॅल्क्युलेशन वीक होतं, तर त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट झाली. साई संस्कार साई संस्कार क्लासमध्ये इथे क्लास लावून मला खूप फायदा झाला आणि मार्क्समध्ये इम्प्रूव्हमेंट झाली. अमर डुकरे सर यांनी मला खूप जास्तीत जास्त प्रोत्साहन दिलं, याच्यामुळे माझे मार्क्स वाढले.
मी दहावीला साई संस्कार क्लासेसमध्ये आलो. प खरं तर लॉकडाऊनमुळे जे गणित माझं वीक झालं होतं, ते साई संस्कार क्लास अमर डुकरे सरांच्या मार्गदर्शनाखाली ते स्ट्रॉंग झालं परत. आणि आता मी म्हणू शकतो की मी गणितात परत एकदा चांगले मार्क पाडेन दहावीमध्ये.
मी नववीला साई संस्कार क्लासमध्ये क्लास लावले. मला अमर डुकरे सरांनी खूप प्रोत्साहन दिले. माझे गणित खूप वीक होते. इथे क्लास लावल्यामुळे मला गणितात चांगले चांगले मार्क्स मिळू लागले. मी सरांचे आभार मानते.
आज मी बेल्हे येथील साई संस्कार क्लासेसला भेट देण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी आलं, मी पाहिलं या क्लासमध्ये लायब्ररी आहे, सुसज्ज असे क्लासरूम आहेत, डिजिटल बोर्ड. आज आपण जर पाहिला तर या डिजिटल बोर्डची किंमत फार असते, परंतु प्रवाहाच्या बरोबर जाऊन काय मुलांना हवं आहे ते देण्याचं काम या ठिकाणचे संचालक जे आहेत अमर डुकरे सर हे करत असतात. आणि त्यांच्याकडे घडलेला विद्यार्थी हा खऱ्या अर्थानं त्याच्या जीवनामध्ये, म्हणजे मी माझे स्वतःचे अनुभव आहे की माझ्याही मुली या क्लासेसमध्ये शिकलेले आहेत आणि आत्ता सीईटीचा जो वर्ग आहे या सीईटीच्या वर्गासाठी सुद्धा मी माझ्या मुलीला या ठिकाणी ऍडमिशन घेण्यासाठी आलो होतो. परंतु इथलं रूप पाहिलं आणि एक मनाला वाटलं की नाही, या ठिकाणी वातावरण अतिशय चांगलं आहे आणि मुलांना या ठिकाणी आपण पाठवलं पाहिजे. साधारणतः आपण काय करतो की मोठ्या शहरामध्ये जातो, परंतु मोठं असलं म्हणजे त्या ठिकाणी ज्ञान असतं असं नाही आहे, तर खऱ्या अर्थानं ज्ञान आपल्या ग्रामीण भागामध्ये मिळतं आणि डुकरे सरांसारखे शिक्षक आज पीएच डी करतात, त्यांच्या इतकं ज्ञान कुठं असेल असं मला वाटत नाही. तरी आपल्या सर्व पालकांना विनंती आहे की सात तारखेपासून सीईटीचा वर्ग या ठिकाणी चालू होत आहे. आज सीईटीला फार महत्व आहे, तुमच्या दहावी बारावीच्या मार्काला महत्व नाही, तर या चाळीस दिवसाच्या कोर्ससाठी मी माझ्या मुलीला घालणार आहे. तुम्ही तुमच्या मुलींसाठी, तुमच्या मुलांसाठी या ठिकाणी ऍडमिशन घ्यावं. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, बेल्हा.